विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार तयार केलेल्या क्षमता सुधारणा अभ्यासक्रमाच्या मराठी विषयातील भाषेचे विविध प्रकार आणि उपयोग, अर्थात हे प्रकार भाषेच्या वापरानुसार केलेले आहेत, या घटकाच्या बहुपर्यायी प्रश्नांच्या व्हिडिओमध्ये मी आपले स्वागत करतो. भाषा अभ्यासकासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी हा अभ्यास उपयुक्त ठरेल. प्रश्न, सामाजिक भाषा म्हणजे काय? पर्याय ए, वैयक्तिक संवादाची भाषा. पर्याय बी, समाजातील गटांमध्ये वापरली जाणारी भाषा. पर्याय सी, शासकीय वापराची भाषा आणि पर्याय डी, साहित्याची भाषा. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, समाजातील गटांमध्ये वापरली जाणारी भाषा म्हणजे सामाजिक भाषा. पुढचा प्रश्न, सामाजिक भाषेचे एक वैशिष्ट्य कोणते आहे? ए, ती केवळ लेखनात वापरली जाते. बी, ती समाजाच्या विविध स्तरांमध्ये बदलते. सी, ती नेहमी साहित्यिक असते. डी, ती केवळ शहरी भागात वापरली जाते. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, ती समाजाच्या विविध स्तरांमध्ये बदलते. सामाजिक भाषेचा वापर कोणत्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होतो? ए, वैयक्तिक पत्रव्यवहार. बी, सार्वजनिक चर्चा आणि माध्यमे. सी, गुप्त संवाद. डी, वैज्ञानिक संशोधन. आणि अचूक उत्तर आहे बी, सार्वजनिक चर्चा आणि माध्यमे. सामाजिक भाषेच्या वापरामुळे समाजात काय घडते? ए, भाषेचा विकास थांबतो. बी, समाजात फूट निर्माण होते. सी, सामाजिक संवाद सुधारतो. डी, व्यक्तीची वैयक्तिक ओळख कमी होते. अचूक उत्तर आहे सी, सामाजिक संवाद सुधारतो. सामाजिक भाषेचे उदाहरण कोणते आहे? ए, शास्त्रीय भाषा. बी, तांत्रिक किंवा वैज्ञानिक भाषा. सी, बोली भाषा. डी, सांस्कृतिक भाषा. उत्तर आहे सी, बोली भाषा. सामाजिक भाषेत कोणत्या घटकांचा समावेश होतो? ए, फक्त साहित्यिक घटक. बी, विविध सामाजिक स्तरातील शब्द आणि वाक्यरचना. सी, केवळ व्याकरणाचे नियम. डी, वैज्ञानिक शब्दावली. अचूक उत्तर आहे पर्याय बी, विविध सामाजिक स्तरातील शब्द आणि वाक्यरचना. सामाजिक भाषेचा वापर कोणत्या उद्देशासाठी केला जातो? ए, केवळ शैक्षणिक कार्यासाठी. बी, शासकीय कागदपत्रांमध्ये. सी, समाजातील गटांमध्ये संवाद साधण्यासाठी. डी, तांत्रिक प्रशिक्षणासाठी. उत्तर आहे सी, समाजातील गटांमध्ये संवाद साधण्यासाठी.
सामाजिक भाषेचे वैशिष्ट्य म्हणजे ती कोणत्या घटकांवर अवलंबून असते? ए. केवळ व्यक्तीच्या व्याकरणावर, बी. समाजातील सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांवर, सी. भाषाशास्त्रावर, डी. शासकीय नियमांवर. अचूक उत्तर आहे पर्याय बी, सामाजिक, सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांवर, समाजातील सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांवर. पुढचा प्रश्न, सामाजिक भाषेत भाषेचे कोणते रूप अधिक प्राधान्याने मिळते? ए. साहित्यिक रूप, बी. बोलीभाषेचे रूप, सी. तांत्रिक रूप, डी. शासकीय रूप. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, बोलीभाषेचे रूप. सामाजिक भाषेच्या अभ्यासाचा मुख्य उद्देश काय आहे? ए. भाषेचा वैयक्तिक वापर समजणे, बी. समाजातील संवादाचे स्वरूप समजणे, सी. केवळ व्याकरणाचे नियम शिकणे, डी. शासकीय दस्तऐवज तयार करणे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, समाजातील संवादाचे स्वरूप समजणे. व्यवहार भाषा म्हणजे काय? ए. केवळ लेखनात वापरली जाणारी भाषा, बी. दैनंदिन जीवनातील व्यवहारासाठी वापरली जाणारी भाषा, सी. सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी वापरली जाणारी भाषा, डी. वैद्यकीय क्षेत्रात वापरली जाणारी भाषा. उत्तर आहे बी, दैनंदिन जीवनातील व्यवहारासाठी वापरली जाणारी भाषा म्हणजे व्यवहार भाषा. व्यवहार भाषेचे प्रमुख क्षेत्र कोणते आहे? ए. ती केवळ साहित्यिक भाषेवर आधारित असते, बी. ती साधी, सोपी आणि दैनंदिन संवादासाठी वापरली जाते, सी. ती अत्यंत तांत्रिक आणि क्लिष्ट असते, डी. ती केवळ शिक्षण क्षेत्रात वापरली जाते. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, व्यवहार भाषेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ती साधी, सोपी आणि दैनंदिन संवादासाठी वापरली जाते. व्यवहार भाषेचा वापर कोणत्या क्षेत्रात जास्त होतो? ए. केवळ शासकीय कागदपत्रांमध्ये, बी. केवळ सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, सी. दैनंदिन व्यवहार आणि व्यापारामध्ये, डी. केवळ तांत्रिक चर्चेमध्ये. उत्तर सी, दैनंदिन व्यवहार आणि व्यापार यामध्ये व्यवहार भाषेचा वापर जास्त होतो. व्यवहार भाषेचा सर्वाधिक वापर कोणत्या कारणासाठी होतो? ए. गुप्त माहिती संप्रेषणासाठी, बी. दैनंदिन संवाद आणि व्यवहार साधण्यासाठी, सी. वैज्ञानिक संशोधनासाठी, डी. साहित्यिक लेखनासाठी. उत्तर बी, दैनंदिन संवाद आणि व्यवहार साधण्यासाठी.
व्यवहार भाषेचा वापर कसा केला जातो? ए. केवळ तोंडी स्वरूपात. बी. तोंडी आणि लिखित दोन्ही स्वरूपात. सी. केवळ उच्च शिक्षणात. डी. केवळ माध्यमांमध्ये. अचूक उत्तर आहे तोंडी आणि लिखित दोन्ही स्वरूपात. व्यवहार भाषेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते आहे? ए. ती कठीण असते. बी. ती केवळ शहरांमध्ये वापरली जाते. सी. ती कोणत्याही स्तरातील लोकांना समजणारी असते. डी. ती केवळ व्यावसायिक वापरासाठी असते. उत्तर आहे ती कोणत्याही स्तरातील लोकांना समजणारी असते. व्यवहार भाषेचा उपयोग कोणत्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होतो? ए. शैक्षणिक संज्ञा तयार करण्यासाठी. बी. दैनंदिन जीवनातील व्यवहार आणि संप्रेषणासाठी. सी. शासकीय परिपत्रकांमध्ये. डी. वैद्यकीय तपासणीसाठी. उत्तर बी. दैनंदिन जीवनातील व्यवहार आणि संप्रेषणासाठी. व्यवहार भाषेचे उद्दिष्ट काय आहे? ए. भाषा अधिक क्लिष्ट बनवणे. बी. संवाद सोपा आणि सर्वसमावेशक बनवणे. सी. तांत्रिक शब्दांचा वापर वाढवणे. डी. साहित्यिक भाषा विकसित करणे. उत्तर बी. संवाद सोपा आणि सर्वसमावेशक बनवणे. व्यवहार भाषा कोणत्या घटकांवर आधारित असते? ए. फक्त साहित्यिक नियमांवर. बी. फक्त व्याकरणावर. सी. लोकांच्या दैनंदिन गरजा आणि संवादावर. डी. शास्त्रीय तत्वांवर. उत्तर सी. लोकांच्या दैनंदिन गरजा आणि संवादावर. व्यवहार भाषेचा विकास कोणत्या पद्धतीने होतो? ए. शास्त्रज्ञ आणि लेखकांच्या प्रयत्नामुळे. बी. शासकीय नियमांमुळे. सी. समाजातील दैनंदिन व्यवहार आणि संवादातून. डी. माध्यमांच्या वापरातून. उत्तर सी. समाजातील दैनंदिन व्यवहार आणि संवादातून. मित्रांनो, या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रांना पाठवा. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.